मी तुम्हाला खळ्यावर घेऊन जाऊ राहिली आणि का घेऊन जाऊ राहिली आहे तर काल आपण बघितले दोन ट्रॉली आणलेल्या होत्या आणि त्या इथं झाकून पाकून ठेवल्या होत्या. पण संध्याकाळी जवळजवळ संध्याकाळी 6-6:30 वाजेपर्यंत आपलं जे विहिरीतलं वावर आहे ना तिथलं soyabean सोंगत होते आणि अजून एक ट्रॉली भरलेली आहे, ती इथं उभी केलेली आहे. आणि काल इतका पाऊस होता आणि झाकायला मग पूर्ण हे झाकपाक केली होती, मग काय करणार आहे, मग आता याची पूर्ण झाकपाक झालेली होती. मग आता हे रात्रीचं काही दिसत पण नव्हतं आणि काही नाही. आणि हा पाऊस बघा, रात्री पडलेला पाऊस कसं साचलंय पाणी. तर मग आता हे झाकपाक सर्व झालेली होती आणि पुन्हा मग हे काढायचं हे करायचं आणि खाली पण कागद लागणार होता. आणि मग ही जी ट्रॉली आहेत ना, ही ट्रॉली आम्ही आमच्याच म्हणजे वडिलांच्याच भाऊबंद आहे त्यांच्याकडं मग शेडमध्ये ठेवली ती. आणि मग सकाळी पुन्हा ही ट्रॉली घेऊन आला तो मुलगा आणि इथं उभं केलं आहे. चला आता घरात जाऊया आणि बघू काय माहिती आता सोंगायला येतील की नाही. मग कालचे जे लोक आहेत ना ते गेले दुसरीकडं आणि मग आता दुसरी टोळी येणार आहे, म्हणजे त्यांच्याचमधले पण दुसरी टोळी येणार आहे. ही शेंगा पडल्या सगळ्या. आणता आणता आता तिथे इथं ठेवून काय करू आता, घरात जाऊया. आणि आत्ताच पाणी भरलं मी, आता मी बनवणार आहे, तुम्हाला दाखवते बासुंदी. आधी दूध खूप आटवलं, अजून पुन्हा आटवायचं आहे, ते अजून घट्ट झालेलं नाही आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला लेक ऋषीचे आज काय बनवत आहे तर हे तुम्हाला दाखवलं. मी बासुंदी बनवून राहिलेली आहे, बराच वेळ आटवलं आणि अजूनही आटवायचं आहे, तर पुन्हा गॅस चालू करून आटवते. काही वाटीवर झालं तरी भरपूर झालं. आता हे आटूनच घेते कारण अजून मला बटाटे पण शिजायला टाकायचे. बस फक्त असं ढवळत राहायचं. कोजागिरीचं तर आपण दूध बनवतोच ना, त्याच टाईप आहे, फक्त त्याच्यामध्ये काय काय टाकते दाखवते मी आता. तर ही बासुंदी करायचं एवढं का घेतलं, कारण बछडा होता ना तेव्हा खरंच दूध राहत नव्हतं. मी ना अगदी असा काळा कुळकुळीत चहा प्यायची. आता मला पण तशी सवय झाली, म्हणजे किती झालं ना ते दूध तेवढं जास्त प्रमाणात टाकलंच जात नाही ते चहामध्ये. मग हे असं दूध उरायला लागलं. मग म्हटलं आता काय करावा, 2-3 दिवसाचं दूध राहत गेलं.
आणि मग ठरवलं की आज बासुंदीच करू. आता तुम्ही म्हणत असाल की इतके दिवस हे दूध कसं काय राहिलं, खराब कसं नाही झालं? काही नाही, मी रोज सकाळ आणि संध्याकाळ यांना तापवतच होती, म्हणजे जास्त साई साई करूनच घेत होती, बराच वेळ तापवत होती. कारण म्हटलं बाई ज्या वेळेस आपण आता मी ठरवलं होतं की आपण आता बासुंदी करूया. सकाळी खूप सकाळी उठली होती तेव्हा पण मी जवळजवळ 10-15 मिनटं हे दूध असं तापवलं आणि हलवत राहिली कंटिन्यूस कंटिन्यूस हलवलं ना, मग काय होतं, खाली डागत नाही. नाहीतर मग असं ते खाली डागलं का मग जळका जळका वास येतो, मग ते खायला पण योग्य लागत नाही. म्हणून काय केलेलं आहे, सारखं कंटिन्यू चमचा पार बुडापासून, मग आता किती काही आवाज येऊ तरी तो सहन करत करत आपल्याला फिरवतच राहायचं आहे. असं चमच्याने ढवळायचं आणि करायचं. आता मला जेवढं लागेल ना, म्हणजे असं जरा घट्ट दिसतंय असं करणार आहे मी. आणि थोडं घट्ट झालं का मग आता त्याच्यामध्ये टाकणार आहे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे आणि वेलची आणि साखर असं टाकणार आहे. आज अशी बासुंदी दाखवते तुम्हाला अगदी. जेव्हा ती पूर्ण होईल ना मी तेव्हा तुम्हाला दाखवते अशी कितपर्यंत अशी बासुंदी चांगली असते. आज आपल्याकडे दुसरी टोळी येणार हे मगाशी सांगितलं मी, पण ते आता पावसात काय माहिती किती वाजता येतात, 10, 11, 12 काहीतरी असे वाजतील दुपारीच्या वेळेस थोडंसं निचरल्यावर. आणि कापून तिथंच ठेवणार आहे, जागाच नाही आहे, काय करणार आहे आता. काका काय कागद आणायला गेले का पुन्हा? तोच भला मोठा किती कागद मोठा आहे केवढ्याचं काय माहिती, पण मोठा आहे तो. आता यामध्ये मी टाकत आहे वेलची, ड्रायफ्रूट्स नाही टाकत, मला प्यायचं नाही, मला खायचं आहे. आणि थोडी साखर टाकते. आता झाली ही, काय नाही, फक्त कंटिन्यूस उभं राहावं लागतं हे एवढंच आहे. आणि असंच म्हणजे दूध आटून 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 असंच कंटिन्यूस हलवून हलवून जर आपण शेवटपर्यंत पूर्ण याचं पाणी जर काढलं ना तसा मस्त खवा होतो. चला आता, नाही तर माझा खवा व्हायला बसला, मी करते आता बंद. एकदम एकदम परफेक्ट झालेली आहे चव बीव सगळं. तशी आपली ही बासुंदी. चला आता मी हे बंद करते आणि यावर ठेवते बटाटे. बटाटे शिजवताना नेहमी लक्षात ठेवायचं, मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि हे नेहमी असे अर्धे अर्धे करायचे आणि टाकून द्यायचे, म्हणजे जेणेकरून पटकन होऊन जातात ते आणि शिजतात पटकन. जास्त आपल्याला गॅस पण जास्त गॅसही नासत नाही आणि वेळही वाया जात नाही.
पाण्यामध्ये जर मीठ टाकून ते बटाटे शिजवले ना आणि चव पण खूप छान लागते, कारण सगळीकडे मीठ आतमध्ये गेलेलं असतं. आता आहे ना थंड झालेली आहे आणि बघा अशी हवी ही. अशी बासुंदी जरा थोडीशी घट्ट आणि खूप घट्ट पण नाही असं, अशी मग अगदी दिसत असं याच्यामध्ये पूर्ण, म्हणजे याच्यामध्ये बरीचशी अशी साईज साईज दिसते. काय भाजी बनवली ग? वांग बनवले. आणि अरे बापरे, एवढे शेंगदाणे इकडे वर इकडं खाली, एवढे बाजून ठेवले, एवढे बाजून ठेवले. किती दिवसापासून तुम्ही शेंगा फोडत होत्या ग?
8-10 दिवस.
8-10 दिवसापासून. आणि अजून शेंगदाणे आहे ना, हे शेंगदाणे याच्यामध्ये.
ते नाही, ते स्टीलच्या डब्यात.
हे नाही का मी
बाशी या इकडं खाली.
याच्यात अजून एवढे शेंगदाणे.
ते ठेवले असेल पोह्याला.
अच्छा, म्हणजे हे कच्चे ठेवले पोह्यासाठी.
पोह्याला.
बापरे, किती शेंगा फोडल्या मग तुम्ही? एक पोता फोडलंच असन. हा हा, 3 टोकऱ्या म्हणजे मग एक पोतं झालंच असेल ना, नाही का?
तीन टोकऱ्या. अर्धी गोणी.
अर्धी गोणी फोडली बाई. म्हणजे हे दीपावलीला, नवरात्रीला, नवरात्रीची तयारी चालू आहे ना का? <laughs> नवरात्रीच्या उपवासाची तयारी.
उपवास आम्हाला एक दिवस असतो.
हा, उठता बसता. चला तर.
9 दिवस.
हा, हे कागद पलीकडे बाजूला टाकायचं. अच्छा, एक काय करणार आहे का तो पर्यंत?
हम्म?
वो आने आने वाला है उधर.
आएंगे करके तो बोल रहे थे.
हाँ,
आएंगे करके तो बोल रहे थे.
क्या?
आएंगे करके बोल रहे थे ऐसा.
नहीं, तेरे को नहीं, उधर गए थे तुम अपने पास, क्या बोला?
हाँ, अभी बोल रहा है क्या करे तुम्हें हम.
कुठे बोलला एवढं?
हाँ?
मी आता जाऊन आलो तिथं वावरातून. कुठे बोलला एवढं? हे बघ, एवढं हे
हाँ तो वो आ रहे ना अभी.
कोण आणि हे आले तो हे हाताने टाकावं लागेल याच्यामध्ये.
ये हमारे. हाँ हाँ हाँ
हां, व्यवस्थित करून घे, कागद तिकडे टाक.
हाँ.
का त्याला कळालेलं नाहीये.
समझ में आया ना?
ये कागज उधर डालने का है ना?
हाथ से डालने का. हाँ,
हाँ हाँ.
पानी भरला का?
हा,
ये सब पानी पानी जाएगा अंदर अंदर. हाँ, नहीं ना?
नहीं ना, आऊंगा करके तो बोल रहा था.
आईला त्याचं काही खरं नाही होतं परत.
मग अशी गाडी थांबवली होती ना, तो गावातून आला होता, मला म्हटलं येऊ राहिलोय म्हणे.
हा, ते काय ते ते झाडू ना, झाडून घे काढून. ते पावडी ना, पावडी पावडी.
पावडीनी नका, कागद जाईन खराब होऊन.
ते सगळं परत पाणी जाईल.
अरे अरे, पानी वो अंदर जाएगा.
अंदर जाएंगे तो.
उधर करना पे.
ठीक है, अंदर पानी जा रहा है.
तो उधर कर लेते ना.
हाँ, वो पण हे पाणी हा असं जाएगा ना. बरोबर. मी धरलो होतो. वरली काका पैसे डालले की वो ऊपर वो, हाँ हाँ, उधर.
अंदर गए ना, फिर सोयाबीन गीली हो जाएगी, तो वो ऐसा ऐसा ही निकलने का और वहाँ से डालने का. वो झाड़ू से ऐसे निकल सकता है, झाड़ू लेके. आता हे असं पाणी चाललं, आता काढायचं काम. पाऊस झाला. सगळं पाणी हे जे आहे ते असं घेतलंय काढून. आता हात हाताने टाकायचं आहे ना, काय करायचं आहे आता? ये ऊपर रखो ऐसा.
खाली कर. काय सगळं दिवस अजून पावसाचे.
हा, मग थांबवलं असतं तर का हो काका?
आमचं तिथं सगळं पैसे सुटून.
हा, ते पण आहे.
लोकांचं सगळ्यांचं झालं ना, आपलं तर राहिलंय.
मागच्या वेळेस शेंगा पार सगळे
लोकांचं सगळ्यांचं झालं ना, आपलं तर राहिलं, सगळं म्हणजे मागे.
हा, हे लवकर यायला लागत होती हे.
ते लोक म्हणतात करा तुमचं शेती करता पाहतो, आमचं कोण काढून घेतलं नाही का? सगळीकडे होणार ते. प्रत्येकानं काय होणार त्याचं नाही होणार, परत नाश्ता करतो.
हा का? मग करायच्या वेळेस करायची होती ना चांगली.
हा.
हे करायच्या वेळेस त्यांनी करायची होती ना चांगली, है की नाही?
काय काय नाही, काय काय शेती करून.
त्याच्या लोकांकडनं काय काढून घ्यायचं काम आहे? ज्या वेळेस बिलायती काढायचं होतं त्यावेळेस लोक आले नव्हते काढायला, मग तेव्हा का नाही आले? आपण तर वाट पाहत होतो. चला, आता ट्रेलर खाली करायचा काम. अजून आपली तिकडची आहेत ना, मग आता आहे ना तिकडची सोयाबीन काढून तिथंच मशीननी काढून घ्यायचं असा विचार करताय का? मग आता काय माहिती, बघू काय होतं पुढं. घाईघात आली इकडं. चला, बटाटे झाले आपले. आता हे गॅस बंद करते मी.
चला आता हा जो तिसरा ट्रॉली आहे, ही तिसरी ट्रॉली याच्यावर टाकली जाईल आणि मग दाखवते मी. ऊपर जा रहे हैं क्या काटने को? हाँ, और वो गए क्या बाकी के लोग? हाँ, सुनील भी है ना आपके साथ? हाँ, सुबह आया था. चला इकडं बटाट्याची भाजी करून घेतली. आत्ताशी ट्रॅक्टर खाली उरायला, केव्हाची चालू आहे त्यांचं काम. माझी बटाट्याची भाजी झाली, <laughs> तरी चालूच आहे ते. म्हणजे एकावर एक आलं पाहिजेत ना असं. आणि बाकीचे लोक पुन्हा गेले तिकडं सोंगायला. जे कालचे लोक आले होते त्याच्यातले पण आहे काही, काही नाही आहे असं. तर गेलेली बाकीचे लोक पण तिकडं सोंगायला पुन्हा. आता बनवायचे आहे मला पुऱ्या. तर हे पीठ काढून घेतलं, इथं टाकलं आहे. इकडं हा रवा, असा रवा टाकून मी पाहणार आहे जमते की काय पुऱ्या. थोडासा भाजते मी, नाही पाहते मी या पद्धतीने करून, बस लगेच काढते. आणि हे एक चमच्याचं कडकडीत तेलाचं मोहन घालते. यामध्ये चवीपुरता मीठ टाकून दिलं आहे. रवा यामध्ये टाकला मी, मिक्स करून घेतलं. तेल तापलं आहे, अजून धूर सुटल असं एवढं तेल तापलं. पलीकडं काही तापणार नाही असं वाटतंय. ते तर ओह, थोडंसं गार होऊन लगेच मी काय करते आता हे मळून घेते. मस्त टम फुगल्या. आणि मी जास्त तेल पण वापरू शकत होते, पण काय आता आपलं हे एक झालं का त्याच्यानंतर कुठं तळायचं, ते तळलेलं आहे ना ठेवू नये, त्यासाठी असंच ठेवते ते. ही पण छान फुगली. चला आता सगळ्या करून घेते मी अशाच. बघा थंड झाली तर किती घट्ट झालेली आहे. आणि याच्यातली मी अक्काला पण देऊन आले. आणि चला आता वाढून घेते मी. इकडं आपल्या पुऱ्या, इकडं बासुंदी. चला आता आपलं हे ताट पुरं तयार झालेलं आहे. चला या जेवायला सर्वांनी.
इथं इथं सोयाबीन होती तर जाता येत नसायचं बाई, एवढी दाट होती ती. आणि मग वाळल्यानंतर काही नाही, पण सकाळचं दहीवर राहायचं ना. इथं सांगायचं आणि काही काही का ठेवलं इथंच, हे असं ठेवले. किती वचवच काम आहे यांचं. हे माझ्या हातात तेवढे नाही नाही, ते चार्जिंगचं नसन मग. बापरे, एवढा पाऊस. कोणता? चल चालले आता हे. आता सोयाबीन कायची सोंगायचं. आता हे सारे पटकुरे इथं ठेवून देते. एवढं पाणी झालंय ते, किती पाणी झालंय. इतक्याच्या इतक्यात एवढा पाऊस आला, बापरे किती भयानक. हे काय इकडं पाणीच पाणी झालंय, पाणीच पाणी झालंय, काय करावं. आणि जे सोंगत होते ते गेले निघून, ते तिकडं सोंगत होते आपल्या विहिरीच्या तिकडं, त्यांची तिथपर्यंत झाली होती निम्मी. आत्ताशी पाऊस थांबला बरं का, म्हणजे जवळजवळ किती 1 वाजता पाऊस पडायला सुरुवात झाली आणि किती वाजता थांबला, 2 वाजले. 2 वाजता पाऊस थांबला. तसा थोडासा झिमझिम झिमझिम आहे बरं का, पण असं जाणवत नाही ती झिमझिमसुद्धा. तर ही काल झाली होती काढून ही आणि आपल्या शेजारच्या घराचं. आता यांचं काय झालं आहे सांगू का, हे कसं पाणी साचेल अजूनच तिथं. हे काय झालं आहे, तिकडं ट्रॅक्टर अडकलेला होता, ते पावसातून त्या पोराला काही काढता येईना. मग आता शेवटी भैया आला तो ट्रॅक्टर काढायला. निघाला का नाही? अरे बापरे किती गुतला, पुरा गुतला हा. म्हणजे इथून त्यांनी मग अशी नेला बरं का, खूप पाऊस चालू होता, पावसातच करत होता. हे पिट्ट दिसतं ना, आणि असं झालंय आता. तो तर निघेल का नाही? अरे देवा भैया, ते जाणारच नाही, कारण ओली जमीन आहे ती. <laughs> तू पुढे घेतला ना, पुढे तसंच होईल ते. आता इथं काढलं ना, हा तेव्हा तिथं गेलं रुतत आहे ते. हा निघालं निघालं, पण आता हा जाईल कसा, नील कसा? निघाला निघाला. <laughs> कसं केलं?
काढली बाई कुठून का ना काढली. बघा हा रुतलेलं, बाबा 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 बाबा, इथून तिथून रुतला. मग पाऊस आहे ना, काय होतं हे असं फार येऊन जातं, पायच एवढे जातात. आता ही माती माझे पण पाय किती खोल जाऊ राहिले. म्हणजे हे इतकं झालंय आता, हे पाय तिथपर्यंत झालंय. तो एवढा एवढासाच पट्टा राहिला होता आणि एवढा पट्टा झाला आणि लगेच पाऊस आला आणि पळत पळत आले सगळ्यांना. हा गाडी काढीत होतं हे पोरगं दिसतंय, हे कामावरच येते. तर तो ट्रॅक्टर चालवत होता, तर त्याला काही गाडी निघाली नाही, शेवटी भैयाला घेऊन आला. चला मग आता चला काय मी इथं संपवते. रेसिपी पण शेअर केलेली आहे तुम्हाला आणि सोयाबीनचं पण दाखवलं. आत्ता इतक्यातच हे इतकं इतकं झालं आहे, थोडं राहिलं आहे, तिथंच रचून ठेवलेलं आहे बघा. हे इथं असं दिलं आहे आता सगळीकडं असं जिथं जिथं सोंगलं आहे तिथं तिथंच इथंच ठेवून दिलेलं आहे. काय करणार आहे आता घरी नेऊन तरी. तर तुम्ही बघितला ट्रॅक्टर किती गुंतलाय आणि तिने आणताच येणार पण नाही. आणि शिवाय आता आहे ना तिथं झाकायचं म्हटलं ना तर आता रचावं लागणार आहे. डायरेक्ट ट्रॅक्टर उभारून नाही द्यावं लागणार, तर ती रचावं लागणार आहे हाताने. मग जर आता हे उघडला ना पाऊस चांगला तर तेव्हा तेव्हा होईन. चला मग आजचा व्लॉगमध्ये मग मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, सोयाबीनचं पण दाखवलं तुम्हाला आणि शिवाय आपली सोयाबीन त्याच्यावर रचलेली पण दाखवली. चला चला तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.